मुलगी ही घरातली आमची लक्ष्मी आहे आणि मुलगी घरात येताना ही लक्ष्मीच्या पावलानं येत असते. मुलगा जन्माला आला तर एकवीस कुळांचा उद्धार करतो, पण मुलगी जर जन्माला आली तर बेचाळीस कुळांचा उद्धार करते. माहेरचे एकवीस आणि सासरचे एकवीस. आणि जेवढा जीव मुलींचा आई वडिलांमध्ये असतो तेवढा मुलाचा. पण तरी आज सांगताना खंत वाटते की आमच्या भारतभूमीमध्ये अशी बरीच लोक आहेत की ज्यांना मुलगी नकोय, मुलगा पाहिजे. वंशाच्या दिवा पायी नको पंती विजवू आई. गर्भातली ती चिमुरडी आपल्या आईला सांगते, आई वंशाचा दिवा पाहिजे म्हणून मी नकोय तुला. मला सांगा, पोटात असणाऱ्या लक्ष्मीला जर आपण ठेवत नाही तर ही जगातली लक्ष्मी आपल्याकडे येणार आहे का हो? या जगामध्ये समाजानं जर सर्वात जास्त निष्ठुर कोणाला ठरवलं असेल तर ते बापाला ठरवलेलं आहे. बाप निष्ठुर आहे, बाप रागीट आहे, बाप कधी रडताना दिसत नाही. बापाचं काजी जे काळीज आहे तिथं दया नाहीये, तिथे करुणा नाहीये, तिथं वात्सल्यता नाहीये. कोण म्हणतं बाप निष्ठुर आहे? सांगू, बापा एवढं मोठं काळीज कोणाचंच नाही. पण फक्त झालं एवढं की त्या बापाला समाजाने रडण्याचा अधिकार दिला नाही. बापाची आई मेली तरी बापाला रडता येत नाही, कारण बापाला आपल्या भावंडांचं सात्वन करायचं आहे. बापाची पत्नी मेली तरी बापाला रडता येत नाही, बापाला लेकरांचं सात्वन करायचंय. बापाचा एकुलता एक पोरगा देशाकरता शहीद झाला तरी बापाच्या डोळ्याला पाणी येत नाही, कारण बापाला आपल्या पत्नीचं सात्वन करायचंय. मग हा बाप रडतो तरी कधी? तर बाप आयुष्यातून तीन आयुष्यात तीन वेळा रडतो. पहिल्यांदा रडतो जेव्हा आपल्या मुलीचं लग्न ठरतं तेव्हा. मुलंवाले येतात, मुलगी दिसायला सुंदर आहे, शिक्षण भरपूर आहे, हुशार आहे, पसंत आहे आम्हाला, पण एवढे एवढे पैसे लागतील. हात मजुरी करणारा बाप ज्याचा हातावर पोट आहे तो म्हणतो दोन मिनिटं तुम्ही बसा. मधल्या खोलीत जातो आणि मुलीच्या आईला म्हणतो, लक्ष्मी तुला आवडलं का ग स्थळ? पोरगा चांगला आहे बरं, निर्व्यसनी आहे, मायबापही चांगले दिसतात. मग तायडीला विचारावं, तायडे तुला आवडलं का? तायडे काहीच बोलत नाही. आता पूर्वीच्या पूर्वीच्या मुली पण मान मर्यादेत होत्या, मग आताच्या नाही असं मला माहित म्हणायचं नाही, आताच्याही आहेत, पण सोशल मीडियाने कार्यक्रम लावलेला आहे आमचा, बाकी काहीच नाही. विचारलं तायडेला, तायडे म्हणता बाबा तुम्ही जसं म्हणणार तसं. पत्नी म्हणते अहो जाऊ द्या, मला मुलगा काही एवढा आवडला नाही. आवडला नाही? अगं दिसायला सुंदर आहे, चांगली हाईट आहे, चांगली पर्सनॅलिटी आहे, चांगलं शिक्षण झालेलं आहे, बागायती केळी आहे, रावेर तालुक्यातला आहे, प्रतिष्ठित शेतकरी आहे. म्हणले नको नको नको, काय झालं काय ते मला सांग. तिने हात धरावा, मालकाला बाजूला न्यावं. खरं सांगू मालक, मला आवडलंय हो स्थळ, पण आपल्याकडं पाच लाख रुपये त्यांना देण्याकरता नाही. तो म्हणतो तू काळजी करू नको, पोरीचा बाप अजून जिवंत आहे. अरे हाडाचं काळ रक्ताचं पाणी करल, ठरल्यावर स्वतःची किडनी विकल, पण मुलीचं लग्न थाटा माठात करल मायबाप. आजही किती बरेच बाप अजून सुद्धा मुलीच्या लग्नाचं कर्ज फेडतायत, अजून सुद्धा दोन दोन लेकरं झाल्यावर सुद्धा. ते म्हणते अहो आपल्यावर तू काळजी करू नको, मी सोसायटीचं कर्ज काढतो. कुठून तरी बाप ते जोडून आणतो, मुलीचा साखरपुडा होतो आणि बापाच्या एकेका डोळ्याला दोन दोन अश्रुधारा लागतात. आता माझी तायडी काही दिवसाची आहे बरं का फक्त. मग ताई तुला काय पाहिजे? तुला घड्याळ घेऊन देऊ, तुला चांगला ड्रेस घेऊन देऊ, चल आपल्या वाघोडला जत्रा भरलेली आहे, चल आपण पाहून येऊ, चल यात्रेला जाऊन येऊ. तिला नको तिथे घेऊन जायचं. प्रत्येक ठिकाणी तिचे लाड करायचे. बापाला माहिती आहे आता ही काही दिवसाची आहे. आणि सांगू, बापाची काळजी घेणारी पत्नीपेक्षा पण जास्त काळजी घेणारी जर कोण असेल तर ती मुलगी आहे. मुलीचा जास्त सर्वात जास्त जीव बापात आहे आणि बापाचा सर्वात जास्त जीव मुलीत आहे. बाप रडतो, ही निघून गेल्यानंतर जिला जी माझ्या घरात लक्ष्मीच्या पावलानं आली होती, एवढीशी होती हो, गुडघे टेकत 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 चालायची. तायडे तू कधी मोठी झाली मला कळालं नाही. एवढा जीव आहे तू माझं काळीज आहे. या जगामध्ये व्याजानं पैसे काढून लग्न करून आपलं काळीज दुसऱ्याचा स्वाधीन करणारा फक्त बाप आहे, बाकी कोणीच नाही. बाप पहिल्यांदा रडतो मुलीचं लग्न ठरतं तेव्हा, बाप दुसऱ्यांदा रडतो मुलगी सासरी जाते तेव्हा. झोप नाही बापाला तीन महिन्यापासून. पत्रिका वाटायच्या नातेवाईकांना सांगायचं, यांचा मान त्यांचा मान त्यांचा मान, मुलावाल्यांची डिमांड करता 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 तो दिवस येतो. हळदीच्या दिवशी सुद्धा बापाला कपडे घालायला वेळ भेटत नाही आई बाप. शेवटी माय रागवते, अहो तुम्हाला कळतं का पोरीला हळद लागते, पटकन जा ना. तर तसंच घरात जातं, तोंडावर पाणी नाही काही नाही, कपडे घालतं पुन्हा मंडपात येतं, डोक्यावर हात ठेवतं, पोरीला आशीर्वाद देतं. याला फोन त्याला फोन त्याला फोन त्याला फोन. दुसऱ्या दिवशी लग्न, लग्नाचा थाटामाट, लग्न उत्सव होतो. बाप सर्व करतो, पण लग्नाकरता उभं राहण्याकरता मामा असतो. शेवटी मुलीचं कन्यादान होतंय. कन्यादान झाल्यानंतर सर्वांची जेवण झाल्यानंतर तो बिदाईचा कार्यक्रम. मुलगी घरातून निघते, सर्वात पहिले आपल्या बहिणीच्या गळ्यात पडते, दीदी मी चालली, पण आता तू काळजी घे आपल्या घराची. दोघही रडतात. मावशी बाजूला उभी असते, मावशीच्या गळ्यात पडते, मावशी रडते. पुढे आईच्या गळ्यात पडते, आई खरं सांगू सोडून जाण्याची इच्छा नाही, नाही गेली तर लोक काय म्हणतील, माझ्या बापाला बोलतील. आईच्या गळ्यात घट्ट मिठी मारून रडते. पुढे काकू आहे, मावशी आहे, सर्वांना भेटत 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 मंडपाच्या गेट जवळ येते. आणि मंडपाच्या गेट जवळ कुठेतरी एक खांबाला पाट लावून बाप उभा असतो. बापाची त्या ताईडीकडे बघण्याची इच्छा नाही, पण ती लांबूनच बापाला बघती, बाबा असं म्हटल्याबरोबर पळत बापाच्या गळ्यात पळतीन, घट्ट मिठी बापाला मारती, बाबा माफ करा मला, बाबा माफ करा, ठरवलं होतं याच्यानंतर कधीही बापाला दुःख देणार नाही, तुमच्या डोळ्यात पाणी येऊ देणार नाही, पण बाबा आज मी जाते, तुमच्या डोळ्यात पाणी आहे, बाबा फक्त तुम्ही एकदा म्हणा तायडे जाऊ नको, बाबा मी नाही जाणार.
बापानं रडावं, पोरीच्या डोक्यावरनं हात फिरवावा आणि तो बाप तिला म्हणतो, तायडे खरं सांगू का, अगं तू माझं काळीज आहे काळीज, माझी सुद्धा अंतकरणापासून अजिबात इच्छा नाही की तू जावं म्हणून, पण मुलगी ही परक्याचं धन असतं गले की आज नाही तर उद्या सोनी तुला जावं लागणार आहे बाई. बस तुझा बाप तुझ्या पुढं हात जोडतो आणि विनंती करतो, तिकडे काही होऊ दे पण तुझ्या बापाची मान खाली जाईल, तायडे असं कधी वागू नको. दोघं एक एकमेकांच्या गळ्यात एवढे घट्ट मिठी मारून उभे असतात, लोक सोडवतात तरी ती मिठी सुटत नाही, कारण बापाला माहिती ही शेवटची मिठी आहे माझ्या मुलीला. मला सख्खी बहीण नाही माय बाप, पण मुलगी जाताना, मुलगी सासरी जाताना किती दुःख होते ना. माझे लहान काका आहेत आणि त्यांची मोठी मुलगी जिचं नाव सविता आहे, माझ्यापेक्षा लहान आहे. माझ्या आयुष्यात मी एवढा निष्ठुर होतो, पण पहिल्यांदा रडलो जेव्हा माझी ताई मला सोडून गेली, पुन्हा येत नाही. बाप रडतोय, मुलगी रडते, कसं तरी सावरलं. बापाला माहिती मी जास्त रडलो तर मुलगी जाणार नाही. बापानं पटकन स्वतःला सावरलं, जा बेटा जा, सुखानं राहा, समाधान राहा. बापू जा वय बापू, काळजी घ्या बरं, माझं काळीज आहे. सोयरिकांना सांगतात, सोयरिक मुलगी देतोय तुमच्या पदरात माझा जीव आहे, सांभाळा तिला. गाडीत बसते, गाडी निघून जाते. गाडी निघून गेल्यावर मी माय रडते, बहीण रडते, मावशी रडते, काकू रडते. बाप संध्याकाळपर्यंत आचारीचे पैसे दे, मंडपवाल्याचे पैसे दे, साऊंडवाल्याचे पैसे दे, डेकोरेशनवाल्याचे पैसे दे. साडेसात वाजेपर्यंत त्या मंडपातून सर्व निघून गेले असतात. एकटा बाप पैसे घेऊन उभा असतो, सर्वांना पैसे देत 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 साडेसात वाजता ओट्यावर येऊन बसतो आणि मोकळा श्वास सोडतो आणि ढाय मोकळून रडतो, तायडे खूप आठवण येते ग तुझी. जो बाप कधीच आयुष्यात रडत नाही तो मुलगी गेल्यावर रडल्याशिवाय राहत नाही. म्हणून माणसाला एक तरी मुलगी असावी.
पण सध्या परिस्थिती वाईट आहे. आम्हाला मुलगी नकोय, मुलगा पाहिजे. मुलगा काय करेल नाही माहिती, पण मुलगी मात्र बेचाळीस कुळांचा उद्धार केल्याशिवाय राहणार नाही. पण याला जबाबदार पूर्णपणे मायबाप पण नाही आहेत. याला जबाबदार कुठेतरी इथं बसलेल्या माझ्या जेवढ्या बहिणी आहेत या बहिणींना तुमच्या भावाचा उपदेश आहे. याला जबाबदार कुठेतरी आपण आहोत. दोन चार पाच वर्ग काय शिकलो आणि शिकल्यानंतर कॉलेजमध्ये जायला लागलो आणि एखादा पोरगा आवडला तर आपण मायबापाचा सुद्धा विचार करत नाही. गल्लीत ज्यांना आयुष्यभर ज्या मायबापानं इज्जत कमवून ठेवली, गल्लीत ती इज्जत ती महाराज, गल्लीत नीलाम होती इज्जत. तो किती दिवस सुखी ठेवल माहिती नाही. माझं एक वाक्य आज घरी घेऊन जा, आयुष्यात सर्व करा पण मायबापाला कधी दुखवू नका. ज्या लेकरानं मायबापाला दुखवलं आणि ज्या लेकरांमुळं मायबापाच्या डोळ्यात पाणी आलं, आयुष्यात ते लेकरं कधी सुखी राहू शकत नाही, एवढं लक्षात ठेवा. ते कसं जगतात त्यांना माहिती आहे. अरे महिना महिना चूल पेटत नाही मुलगी घरातून निघून गेल्यावर. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, एक दिवस तुमचाही आहे, एक दिवस तुम्ही आई बनणार आहे आणि तुमच्याही पोटी संतान येणार आहे. आई बनल्याशिवाय आई कळत नाही आणि बाप बनल्याशिवाय बाप समजत नाही. बाप काय असतो ना, जेव्हा तो स्वतः हॉस्पिटलला असतो आपल्या पत्नीच्या डिलिव्हरी करता, तेव्हा त्याला कळतं बाप काय असतो. म्हणून मुलगी हे सौभाग्याचं लेणं आहे, मुलगी ही आपली लक्ष्मी आहे, तिचा तिरस्कार नका करू, आनंदानं तिचं स्वागत करा आणि स्वतःवर आणि आपल्या संस्कारावर विश्वास ठेवा. एक म्हणे बाबा मुलगी जन्माला आली तर पैसा द्यावा लागतो, हुंडा द्या. अरे तू मुलीला एवढं शिकव. आज मुली काही कमी नाही आहेत, आज मुली कलेक्टर आहेत, आज मुली डॉक्टर आहेत, आज मुली ऍडव्होकेट आहेत. प्रत्येक क्षेत्रामध्ये आज वर्चस्व गाठलेलं आहे. फक्त तुमचे संस्कार आणि त्या मुलींचा आई मायबापावरचा विश्वास हे महत्वाचं आहे. मी एका ठिकाणी कथा करत असताना मी त्यांना नेहमी म्हणायचो, आपली दीदी काय करते म्हणे एम बी एल आहे. आमची जिथं व्यवस्था होती तिथंच खाली त्यांचा बंगला होता, आमची वरती व्यवस्था. चार दिवस झाले पण मी दीदीला पाहिलंच नाही, पाहिलं नाही म्हणून मी सहज त्यांना विचारलं, म्हटलं दीदी आहे तरी कुठे? म्हणे बाबा मध्येच आहे खोलीत, ती अभ्यास करते. म्हटलं का हो आपल्या गावात एवढी सुंदर कथा चालू आहे, तुम्ही कथेला देत नाही? नाही म्हणे बाबा तिला अभ्यासापासून फुरसत नाही म्हणे बाबा. ती जेवायला सुद्धा पाच मिनिटं ती जेवते आणि परत रूम मध्ये जाते. खूप अभ्यास आहे बाबा. त्यांना म्हटलं, दादा डिग्रीचा अभ्यास करता करता असं नको व्हायला किती आयुष्याचा अभ्यास विसरून जाईल, सुसंस्काराचा अभ्यास विसरून जाईल. विचारा आताच्या पोरांना आपला आयडल कोण आहे, सांगतात पोरं कोणाकोणाची नावं. विचारा पोरींना आपला आयडल कोण आहे, सांगतात कोणाकोणाची नावं. अरे श्रीमद भागवत महापुराण कीर्तन ज्ञान यज्ञ सोहळे हे आपल्या करताच आहे, हे विसरू नये. पण शोकांतिका काय, इथं रिटायर गाड्या जास्त आहेत आणि ज्यांची गरज आहे तेच नाही आहेत, ते कमी प्रमाणात आहे. पण आपलं रामजीपूर चांगलं आहे, सर्व वयाची लोक कीर्तनात कथेत येऊन बसतात. लेकरांवर, पोरांवर, पोरींवर जर तुम्हाला वाटतं जर आपल्या लेकरांच्या मनावर परिवर्तन व्हावं तर याच्याकरता त्यांना तुम्हाला कथेच्या आणि कीर्तनाच्या मंडपात घेऊनच यावं लागेल, याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही.